आधार कार्ड हा सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. आज सगळीकडेच आधार कार्ड अनिवार्य झाले आहे. सिम कार्ड घेण्यापासून बँकेत खाते उघडण्यासाठी ते अगदी शाळेत प्रवेश घेण्यासाठी आधार कार्ड हे बंधनकारक झाले आहे. शाळेतील प्रवेशासह विविध कारणांसाठी लहान मुलांचे आधार कार्ड काढावे लागत आहे. मात्र लहान मुलांचे आधार कार्ड काढणे पालकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. आता लहान मुलांचे आधार कार्ड काढण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. अगदी घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने पाच वर्षाखालील मुलांचे आधार कार्ड काढता येणार आहे. कारण आता पाच वर्षाखालील मुलांकरता बाल आधार कार्ड ऑनलाईन नोंदणी करता येते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या आधार कार्डसाठी अर्ज करता तेव्हा त्यांचे वय पाच वर्षापेक्षा कमी असल्याने आई किंवा वडिलांपैकी एकाने मुलासाठी प्रमाणीकरण करावे लागेल. नावनोंदणी फॉर्मवर स्वाक्षरी करून नावनोंदणीसाठी संमती द्यावी लागणार आहे. You I D A आयनुसार पाच वर्षाखालील मुलांना निळ्या रंगाचा आधार नंबर मिळत असतो. तो बाल आधार म्हणून ओळखला जातो. लहान मुलांसाठी आधार कार्ड अर्ज करण्याची प्रक्रिया प्रौढांपेक्षा वेगळी असते. यासाठी वेगळी कागदपत्रे सादर करावी लागतात. ऑनलाईन अर्ज करत असल्यास you I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करावे. पालकांच्या आधारद्वारे विचारलेला आधार नोंदणी फॉर्म आणि इतर तपशील भरावा. ऑनलाईन अर्ज करताना पाच वर्षाखालील मुलांचे बायोमेट्रिक तपशील नोंदवले जात नाहीत. नाव नोंदणीसाठी मुलांचा स्पष्ट फोटो आणि मुलाचे जन्म प्रमाणपत्र सादर करावे लागते. पालकांच्या आधार कार्डवरून इतर डिटेल्स घेतल्या जातात. अर्ज नोंदणी यशस्वी झाल्यानंतर नोंदणी स्लिप जनरेट होते. यामध्ये नावनोंदणी क्रमांक असतो. फॉर्म सबमिट केल्यानंतर काही दिवसातच दिलेल्या पत्त्यावर आधार कार्ड पोस्टाद्वारे पाठवले जाते. ही प्रक्रिया साधारण नव्वद दिवसात पूर्ण होते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.